अखेर चाळीस वर्षानंतर पालगाववासियांचं स्वप्न पूर्ण होत आहे. चाळीस वर्षापासून पालगाव ते माइन्सपर्यंतच्या रस्त्याची मागणी होती आणि आज ती मागणी पूर्ण होत आहे. सप्टेंबर महिन्यापर्यंत हा रस्ता बांधून पूर्ण होणार आहे आणि एक या भागाचा जनसेवक म्हणून या मागणीला यश आलं, पालगाववासियांची स्वप्नपूर्ती होत आहे, याचा विशेष आनंद आहे. सोबतच माझ्या कामगार बांधवांनी या लढ्याला सक्रिय पाठिंबा दिला. कामगार बांधवांच्या समस्यासुद्धा सोडवण्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलं आणि निश्चितच कामगारांच्या ज्या न्याय मागण्या आहेत त्यासुद्धा आपण लवकरात लवकर सोडवणार आहोत, याचासुद्धा मला विशेष आनंद आहे. आणि या आंदोलनामध्ये तीन दिवस सर्व कामगार बांधव स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. पालगाववासीय पुरुष, महिला, छोटे मुलं स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. नांदावासीय, बीबीवासीय, आजूबाजूच्या गावातील जनतेने उत्स्फूर्तपणे या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्या सर्वांच्या पाठिंब्यामुळेच या आंदोलनाला यश आलं आणि आज पालगावचा रस्ता जो मुख्य मागणी होती, खरं तर हे आंदोलन पालगावच्या रस्त्याकरिता होतं, पण या आंदोलनामध्ये या भागातले जे कर्म वा-, कामगार होते ज्यांच्यावर आर्थिक शोषण होत होतं, पिळवणूक होत होती, त्या कामगारांचे प्रश्नसुद्धा मी या आंदोलनात विषय हाती घेतले आणि त्याचीसुद्धा चर्चा आज व्यवस्थापनासोबत सविस्तरपणे झाली. त्याच्यातसुद्धा त्यांनी सकारात्मकता दर्शवली. जे न्यायविषय आहे ते सुटतील, सारे काही विषय संपणार नाही कामगारांचे, पण जे न्यायविषय आहे ते निश्चितच सुटणार आहे. आणि आज शेवटी एक मोठा विजय या आंदोलनाला प्राप्त झाला. तीन दिवस मी स्वतः या सर्व आंदोलनकर्त्यासोबत या ठिकाणी बसून होतो. मे महिन्यामध्ये पाच, सहा, सात मेला आम्ही तीन दिवस बसलो, तेव्हा त्यांनी लेखी दिलं होतं, पण आज मात्र अगदी क्रिस्टल क्लिअर सर्व गोष्टी या सकारात्मकरित्या पार पडल्या. त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा दिला, या भागाचा जनसेवक म्हणून मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.